शिवभारत अध्याय सहावा. शहाजींची पत्नी जिजाबाई हिच्या पोटी जन्म घ्यावा अशी इच्छा असलेल्या योगेश्वर विष्णूंनी प्रसन्न होऊन तिला आपले दर्शन दिले. ते असे. एकदा त्या सुंदर राणीने देववृंदांनी वंदित व बालरूपधारी श्रीविष्णू आपल्या मांडीवर बसलेला पाहिला. त्याचा वर्ण सावळा असून त्याच्या चार हातांत शंख, चक्र, गदा आणि पद्म ही होती. वक्षस्थळी श्रीवत्स नावाचे चिन्ह होते. गळ्यात कौस्तुभमणी घातलेला होता. छातीवर वैजयंती माळ पडली होती. तो पीतांबर नेसला होता. मस्तकावर रत्नजडित मुकुट झळकत होता. कानात मकरकुंडले तळपत होती. गालावर मंद स्मित चमकत होते. त्याचे मुख प्रसन्न होते. डोळे कमळासारखे आरक्त व दीर्घ होते. नाक सुंदर असून तो शुभलक्षण संपन्न होता. त्याचा प्रत्येक अवयव लावण्याचे क्रीडास्थान होते. लक्ष्मी त्याच्या सन्निध बसली होती. त्याच्या गळ्यात वनमाळा शोभत होती. तो सर्व अलंकारांनी विभूषित होता. त्याच्या पदकमलांवर वज्र, रेखा, ध्वज आणि छत्र यांची चिन्हे होती. पुढे थोड्याच दिवसांनी त्या शहाजींच्या पत्नीने सामर्थ्यवान विष्णूचा अंश गर्भात धारण केला. ज्याप्रमाणे शारदीय मेघमंडळ सूर्याच्या योगाने शोभते, त्याप्रमाणे आपल्या गर्भातील त्या महातेजामुळे ती शोभू लागली. तो तेजोमय गर्भ धारण करणारा त्या जाधवरावाच्या कन्येने त्या समयी भूतलाला शोभा आणली. पुढे तिला डोहाळे लागले आणि गर्भभारामुळे तिला मंदपणा आला. तेव्हा त्या पृथुला श्रोणीला दागिनेसुद्धा जड वाटू लागले. तेव्हा अप्रतिम गौरवर्ण धारण करणाऱ्या तिच्या मुखाने शुभ्रपणा शारदीय चंद्रासुद्धा मागे सारले. प्रत्यक्ष जगतप्रभू विष्णूने जिच्या उदरी प्रवेश केला त्या सुंदरीच्या शरीरास जडपणा आला, यात नवल काय? तिच्याजवळ राहून तिची सेवा करणाऱ्या सखीजणास ती पांडुमुखी गरोदर राणी अगदी निराळीच भासू लागली. हत्तींवर, वाघांवर आणि गडांवर आरोहण करावे, शुभ्र छत्राखाली सुवर्ण सिंहासनावर स्थिर बसावे, झेंडा उंच उभारावा, सुंदर चौऱ्या ढाळून घ्याव्यात, दुंदुभी ध्वनी ऐकावा, धनुष्यबाण, भाला, तरवार आणि चिलखत ही धारण करून लढाया कराव्यात, गड हस्तगत करावेत, विजयश्री मिळवावी, मोठमोठी दाने करावीत, धर्मस्थापना करावी, असे अनेक प्रकारचे डोहाळे तिला प्रतिदिनी होऊ लागले. पुढे ती दिव्य तेजोमय व दिव्यरूप राणी बाळंत घरात शोभू लागली. तिथे सुईणपणात कुशल आणि कुलशीलवान अशा वृद्ध स्त्रिया रात्रंदिवस बसल्या होत्या. नेहमी मर्जीप्रमाणे वागणाऱ्या आणि तिला अतिशय जपणाऱ्या अशा प्रख्यात सख्या जवळ होत्या. गार्भिणीला उपचार करण्यात अनुभविक, उत्तम हातगुणाचे आणि विश्वासू असे वैद्य अश्रांतपणे उंबऱ्यांत बसले होते.
चुना दिल्याने लखलखीत दिसणाऱ्या भिंतीवर स्वास्तिकं काढलेली होती. त्याच्या शुभ्र छताच्या कडेला मोत्यांच्या जाळ्या झुलत होत्या. ताज्या पल्लवांनी ते सुशोभित करण्यात आले होते. पांढऱ्या मोहऱ्या सर्वत्र फेकण्यात आल्या होत्या. तेथे ताज्या पाण्याने भरलेले सुवर्ण कलश ठेवण्यात आले होते. दाराच्या दोन्ही बाजूस योग्य त्या देवता काढलेल्या होत्या. सभोवताली पुष्कळ लखलखीत मंगलदीप ठेवण्यात आले होते. योग्य अशा सर्व वस्तूंचा संग्रह करण्यात आला होता. शालिवाहन शके पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत्सरी उत्तरायणात शिशिर ऋतूमध्ये फाल्गुन वद्य तृतीयेला रात्री शुभ लग्नावर अखिल पृथ्वीचे साम्राज्य वैभव व्यक्त करणारे पाच ग्रह अनुकूल व उच्चीचे असताना तिने अलौकिक पुत्ररत्नास जन्म दिला. त्याचे लावण्य अपार, वर्ण सुवर्णसारखा, शरीर निरोगी, मान अत्यंत सुंदर व खांदे उंच होते. त्याच्या कपाळावर सुंदर कुंतले पडल्यामुळे ते मोहक दिसत होते. त्याचे नेत्र कमळासारखे सुंदर, नासिका ताज्या पळसाच्या पुष्पासारखी, मुख स्वभावातच हसरे, स्वर मेघासारखा गंभीर, छाती विशाल आणि बाहू मोठे होते. त्याने टाहो फोडल्याबरोबर म्हणजे उपजता क्षणीच देव आणि मानव यांना आनंद होऊन त्यांचे सहस्त्रशः नगारे झडू लागले. घरोघरी नाना प्रकारचे वाद्य वाजू लागली. दिशा आणि नद्या स्वच्छ झाल्या. सुगंधित आणि शीतल असे वारे मंद मंद वाहू लागले आणि अग्नी प्रसन्न होऊन आत टाकलेल्या आहुत्या स्वीकारू लागला. श्रुती, स्मृती, धृती, मेधा, कांती, शांती, क्षमा, दया, नीती, प्रीती, कृती, कीर्ती, सिद्धी, लक्ष्मी, सरस्वती, तुष्टी, पुष्टी, शाक्ती, लज्जा, विद्या आणि सन्नती ह्या सर्व देवता त्या देवाभोवती जमल्या. गर्विष्ठ दर्याखान पठाणाशी निकराचे युद्ध करण्यासाठी शहाजी महाराज दुसऱ्या प्रांती म्हणजे सह्याद्रीच्या लगतास गेले असता देवावर अनुग्रह आणि दैत्यांचा निग्रह करण्यासाठी त्या जगतप्रभूने भोसल्यांच्या कुळात अवतार घेतला. तेव्हा त्या अज असून जन्मास आलेल्या त्या प्रभूचे जातकर्म लगेच विधिज्ञ पुरोहितांनी यथाविधी केले. जो स्वतःच सर्व लोकांच्या रक्षणार्थ समर्थ होता त्याचेच स्वस्तिवाचन श्रुतवेत्यांनी सुक्तांनी केले. मनुष्यदेह धारण करून विष्णू अवतीर्ण असताना त्याच्या तेजोअतिशयाने रात्रसुद्धा दिवसाप्रमाणे प्रकाशमान झाली. आदित्य, विश्व, वसु, मरुतगणांसह रुद्र, यक्ष, साध्य, गंधर्व, नंदिनी प्रमुख गायी, ऐरावतादी हत्ती, नारदादी देवर्षी, सर्व अप्सरा, इंद्र, अग्नी, यम, नैऋती, वरुण, वायू, कुबेर, शंकर हे अष्टदिक्पाल, अश्विनी कुमार, सूर्यचंद्र, तेजोपुंज ग्रह आणि नक्षत्रे, घटी, मुहूर्त, अहोरात्र, पक्ष, मास, ऋतू, वर्ष, मानवयुगे, देवयुगे आणि मन्वंतरे या सर्वांनी पृथ्वीचा भार हलका करण्यासाठी अवतीर्ण झालेल्या त्या जगतप्रभूच्या सन्निध येऊन त्याचे स्वस्ती वाचन केले.
गणपती, जन्मदात्री षष्ठीदेवी म्हणजे सटवाई, जिवंतिका म्हणजे जीवती, कार्तिक स्वामी, नारायण, मुरळी, बासरी, बळराम, नांगर, धनुष्य, बाण, तरवार आणि नाना प्रकारची आयुधे यांची योग्य मंत्रांनी पूजा त्या पुरोहिताने पवित्र होऊन पाचव्या, सहाव्या, आठव्या आणि नवव्या दिवशी बाळंत घरामध्ये केली. ह्या बाळाचे रक्षण करावे असे म्हणून नमस्कार केला आणि क्षेत्रपाल, भूते, राक्षस, योगिनी, दिक्पाल यांना घराबाहेर अनेक प्रकारे बली दिले. तीनही लोकांत जागरूक असणाऱ्या त्याचा षष्ठी जागर झाल्यावर लोकांमध्ये त्या महात्म्याचा जन्म महत्त्वाचा असल्यामुळे त्याच्या दहाव्या दिवशी ताम्रपर्णी, कावेरी, तुंगभद्रा, मलप्रभा, कृष्णा, कोयना, वेणा, नीरा, भीमा, गोदावरी, गायत्री, प्रवरा, वंजुळा, पूर्णा, पयोष्णी, तापी, महानदी, क्षिप्रा, चंबळा, मद्रा, यमुना, वेत्रवती, भागीरथी, चंद्रभागा, गोमती, गंडकी, इरावती म्हणजे रावी, विपाशा म्हणजे बियास, शतद्रू म्हणजे सतलज, सरस्वती, वितस्ता म्हणजे झेलम, सरयू, तमसा, वधुसरा ह्या अतिपवित्र नद्या, सिंधू, धरधर, शोण इत्यादी मोक्षप्रद नद, पुष्करादी सरोवरे व सागर यांसह अदृश्य रूपाने मोठ्या आनंदाने त्या न्हाण्यासाठी एकत्र जमल्या. देवसेना, शची, स्वाहा, समृद्धी, पार्वती, सर्वमंगळा, अदिती, विनता, संज्ञा, सावित्री, अरुंधती या कुलस्त्रियांनी जमून त्या अप्रतिम लावण्याच्या बाळासह त्या बाळंतिणीस न्हाऊ घातले. पिवळे वस्त्र परिधान केलेल्या, अंगावर अलंकार घातलेल्या, मांडीवर बालक घेतलेल्या आणि सूर्योदयाच्या दिनश्रीप्रमाणे सुंदर शोभणाऱ्या अशा त्या बालमातेला सुंदर सुवासिनींनी ओवाळिले. शिवनेरी किल्ल्यावर ह्या पुरुषश्रेष्ठाचा जन्म झाला म्हणून त्याचे शिव असे नाव लोकांत प्रसिद्ध झाले. हा सामर्थ्यवान मुलगा या लोकी अलौकिक कर्मे करेल. म्लेच्छांचा निःपात करून आपली अतुल कीर्ती पसरवील. दक्षिण, पश्चिम, पूर्व आणि उत्तर ह्या दिशा आपल्या बाहुबलाने जिंकून हा विजयी पुत्र स्वराज्य स्थापिल. हा धाडसी बालक समुद्रावर सुद्धा आपला अंमल बसवेल आणि आपल्या सैन्याच्या मदतीने सर्व दिशांकडून खंडणी वसूल करील. हा प्रतापी पुत्र गिरिदुर्ग, जनदुर्ग, वनदुर्ग आणि स्थलदुर्ग यांचे रक्षण करील आणि विशेष गोष्ट ही की हा आपल्या प्रतापाने दिल्लीपतीच्या मस्तकावर पाय देऊन सर्व जगावर आपली सत्ता स्थापिल.
दुर्गम मार्ग, गैनगिरी, नद्या आणि समुद्र यांच्यामध्ये ज्याची गती अकुंठित आहे असा हा शूर राजा पांड्य, द्राविड, लाट, कऱ्हाड, वाई, वैराट, आंध्र, माळवा, आभीर, गुजरात आणि दुष्टम्लेच्छांनी धुरघुसलेला आर्यावर्त, कुरुजांगल, हस्तिनापूर, सौवीर, मुलतान, धन्व, मारवाड, सौराष्ट्र म्हणजे काठेवाड, कोसल म्हणजे अयोध्या, बाल्हिक, मद्र, कांधार, त्रिगर्त, द्वारका, सिंध, कलिंग, कामरूप, अंग म्हणजे बिहार, वंग म्हणजे बंगाल, कांबोज म्हणजे कैकेय, इराण, अरब, शात्व, पुलिंद, आरट्ट, बर्बर, काश्मीर, मत्स्य, मगध, विदेह, उत्कल, टंकण, किरात, काशी, पांचाल, चेदी, कुंतल, खश, शूरसेन, हुण, हैमवत, उंड्र, पुंड्र, ललित हे सर्व देश आपल्या उज्ज्वल पराक्रमाने जिंकून हा बहुत काळपर्यंत महाराजा होईल. पृथू, पुरुरुवा, अंभ्रीप, उशीनराचा पुत्र शिबी, मांधाता, नल, भरत, भगीरथ, हरिश्चंद्र, दशरथाचा पुत्र राम, जनक, ययाती, नहुष, धर्मिष्ठ युधिष्ठिर यापूर्वी होऊन गेलेल्या राजांसारखाच शहाजीचा पुत्र शिवाजी हाही होईल. असे सर्व सिद्धांत म्हणजे ज्योतिषग्रंथ पारंगत ज्योतिषांनी त्या मुलाचे जातक सभेमध्ये वर्तविले. प्रचीय माणावयव व्यक्तविग्रह भूषणम. पुढे त्यास बाळसे आले तेव्हा तो गोंडस दिसू लागला. कायम टिकणाऱ्या लावण्याच्या योगाने त्याला विलक्षण मोहकपणा आला होता. नाना प्रकारची रत्ने आणि मोती यांनी युक्त असे सोन्याचे कुंचडे त्याच्या डोक्यावर झळकत असे. चकनाकणाऱ्या मोत्यांच्या हाराच्या टोकास लोंबणारे सोन्याचे पिंपळपान तो खेळताना कपाळावर सारखे हलत असे. अमूल्य हिरे आणि चित्रविचित्र माणकांचे किरण म्हणजे तेजाने विलक्षण चकाकणारी बाहुभूषणे त्याला घातली होती. पाचेने जडित अणकुचीदार वाघनख जिच्यामध्ये पटवले होते अशी काळी पोत गळ्यात घातल्यामुळे तो शोभत होता. उत्तम रत्नांच्या समूहामध्ये उठून दिसणारी जीवंतिका देवीची सुवर्ण प्रतिमा त्याच्या छातीवर पडलेली असे. पवळी आणि नीळ यांनी संमिश्रित सुवर्णमण्यांच्या मनगट्या त्याच्या हातात घातलेल्या होत्या. आहाहा, तो आनंदाची मूर्तीच होता. त्याच्या कमरेत दिव्य करगोटा होता. पायात लखलखीत वाळे आणि चकाकणारे रत्नजडित चाळ होते. चतुर स्त्रियांनी स्वतः त्याच्या डोळ्यात चमकदार काजळ घातलेले असे. कपाळाच्या मध्यभागी सुरेख टीट लावलेली असे. अत्यंत सुंदर असे सोन्याचे आंगडे त्याच्या अंगात घातलेले असे. अशा त्या हसतमुख बाळाला दाया मोठ्या प्रेमाने सांभाळीत असत.
राजपत्नीच्या त्या बालकास तो आत आणि बाहेर सर्वत्र संचार करणारा सर्वव्यापी असूनही बाहेर नेण्यात येऊन त्याला त्यांनी सूर्यदर्शन करविले. त्या राजकुमाराचे उपवेशन आणि अन्नप्राशन हे संस्कार यथाविधी आणि यथाक्रम करण्यात आले. नंतर दर्याखानाला आपल्या बाणांनी विद्ध करून आणि त्याचा गर्वहरण करून विजयी होत असता शहाजी राजा सुद्धा शिवनेरीस आला. नित्य पराक्रम गाजवणारा तो शहाजी राजा संभाजीचा धाकटा भाऊ कमलनेत्र शिवाजी यांचे आनंदाने मुखावलोकन करत झाला. त्या समयी त्या राजाने आनंदित होऊन गायी, मोहरा, हत्ती, घोडे आणि रत्ने इतकी वाटली की लगेच सर्व याचक लोकांना दुसऱ्या कोणाकडे तोंड वेगाडण्याची पुष्कळ काळपर्यंत आवश्यकताच राहिली नाही. आपली किरणे कमलावर पाहून त्यांना विकसित करीत पृथ्वीवर उंच अर्थात अतिशय संचार करणारा प्रत्यक्ष सूर्य असा तो राजपुत्र बालसूर्याप्रमाणे सर्व अंधकार नाहीसा करीत हळूहळू वाढू लागला, तसा तो फारच सुंदर दिसू लागला.